निर्णयासंदर्भात आज पेपरला वाचल्यानंतर आपल्याला हे समजलं की त्यांनी पाठिंबा जाहीर केला. तो रात्री पण आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती आणि खरं तर ते लोकसभेला ते किंवा त्यांचे चिरंजीव इच्छुक होते हे त्यांनी स्वतः त्यांनी मागणी केली होती आणि ते प्रयत्न करत होते. पण विधानसभेच्या संदर्भात त्यांनी कुठली आपल्याला मागणी केली नाही किंवा अर्ज केला नाही किंवा ओपन असे बोलले पण नाहीत कधी की मला ही विधानसभा मतदारसंघ मला पाहिजे आहे म्हणून. त्यामुळे आमचा दावा जो कागलवरचा आहे आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, तो अजूनसुद्धा आमचा तो दावा आहे. आणि त्यांचा जो निर्णय झालेला आहे तो उद्धव साहेबांना पण त्यांनी स्वतः काही फोन केलेला नाही आहे किंवा आमचे संपर्क नेते भास्कर जाधव साहेबांना किंवा आरोबांनी त्यांनी स्वतः काही फोन केलेला नाही आहे. त्यांनी आज जाहीर केला पाठिंबा एवढंच मला कळलेलं आहे. परंतु भविष्यामध्ये उद्धव साहेब काय निर्णय घ्या ते लवकर घेतील असं मला वाटतंय. काही
आता संजय बाबा तर नाहीत, मग अं, महाविकास आघाडी किंवा ठाकरे गटाकडे अं, पाठिंबा जाहीर केलाय. काय नेमकं पक्षातलं अं, त्यांचं हे असणार आहे किंवा ही पक्षविरोधी कारवाई किंवा पक्षाच्या विरोधातला हा निर्णय म्हणा म्हणा.
नाही, पक्षातला विरोधातला हा निर्णय आहे. मग शेवटी कुणी असलं, आमदार, खासदार, कुणी नेता, उपनेता, जिल्हा कुणी असला, पक्षविरोधी जेव्हा जेव्हा कारवाई झालेल्या आहेत, जेव्हा केलेले आहेत किंवा पक्षविरोधी धोरण अवलंबलं आहे कुणी असली व्यक्ती, तर पक्षप्रमुख uddhav thackeray साहेब तिथं सक्षम आहेत, योग्य ते निर्णय लवकर येतील ही मला खात्री. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आमच्याकडे कुठला उमेदवार नाही असं नाही आहे. आणि त्या कोल्हापुरात तर प्रत्येक ठिकाणी मातबर उमेदवार आमच्या महाविकास आघाडीवर आहेत आणि कागलमध्ये कुठली शंकाच नाही आहे आम्हाला की आम्हाला तिथं मातबर उमेदवार मिळणार सुद्धा आणि महाविकास आघाडीचाच तिथं आमदार होण्या आम्हाला.